आणि यापुढची बातमी आहे आमदार bachchu kadu यांच्या एका वक्तव्याची. आमचं दुःख आम्ही स्पष्टपणे मांडणार, पटत असेल तर ठेवा. आमदार bachchu kadu यांनी असं म्हणत एक प्रकारे सरकारलाच घरचा आहेर दिलाय. निवडणुकांचा ट्रेलर सुरू होईल तेव्हा आम्ही आमचा रोल स्पष्ट करू, असंही bachchu kadu म्हणाले.
आमच्या विरोधात आम्हाला सत्तेतून बाहेर काढलं तरी चालत, आम्ही त्याची पर्वा करत नाही. आणि मी काही सत्तेत गेलो नव्हतो, त्यांचेच फोन मला आले होते, लक्षात घ्या. त्याच्यानं मी त्याचा विचार करत नाही. आमच्या डोक्यात जे आहे आणि जे दुःख आहे ते आम्ही स्पष्टपणे मांडण्याची भूमिका नेहमी बजावली, आताही ते मरेपर्यंत राहणार. असा bachchu kadu आहे. पटत असेल तर ठेवा, नाही तर नका ठेवू. नाही, निवडणुका मला असं वाटतं का अजून निवडणुका लागायच्या आहे आणि त्या पिक्चरचा टेलरही अजून सुरू व्हायचा आहे. आणि जेव्हा टेलर सुरू होईल ना तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू ना आमचा रोल काय राहील पिक्चरमध्ये.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.